प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विकत मिळणाऱ्या दोन प्लेट कोबीच्या मंचुरियनच्या भावामध्ये अगदी सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर घरचे घरी तुम्ही कोबीचे मंचुरियन भरपूर प्रमाणात तयार करू शकता. ते पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान सॉफ्ट मस्त शिजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आज आपण गाडीवर मिळणारे कोबीचे मंचुरियन घरचे घरी खूप साध्या सोप्या पद्धतीत शेअर करणार आहोत. तुमच्याकडे जर कोबीचे मंचुरियन बनवण्यासाठी कॉर्नफ्लोअर नसेल तर पर्यायसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चार पाच जणांना पुरेल इतका मी कोबी घेतला आहे. तर इथे मी मध्यम आकाराचा वजनी म्हणाल तर चारशे ते साडेचारशे ग्रॅम असा मोठा कोबी घेतलेला आहे. यापासून भरपूर सारे मंचुरियन तयार होतात. तर इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे, रफली कट करून घेतला आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि एक गाजर घेतला आहे, सर्व साली काढून घेतले आहे. त्यानंतर कोबीचे असे काप करून घेतले आहे. गाडीवर विकत मिळणाऱ्या कोबीचे मंचुरियन बनवण्यासाठी तुम्ही बघितलं असेल कोबी किसून घेतला जातो. त्यासाठी घरातील जी मोठी किसणी असते त्यावर ही कोबी किसून घ्यायची आहे. नसेल किसणी घरामध्ये तर सुरीने सुद्धा अगदी बारीक बारीक चिरून घेऊ शकता, तरीही चालेल. फक्त इतकंच करायचं आहे, अगदी बारीक किसणीवर अजिबात किसून घ्यायचं नाही, त्याने तुमचे मंचुरियन थोडेसे चिवट किंवा चिकट होतात. तर असा हा संपूर्ण कोबी मी किसून घेतला आहे. आता गाजर पण मी किसून घेत आहे. गाजर हा किसून घ्यायचा आहे, तर गाजर हा किसून घ्यायचा नसेल तर बारीक बारीक सुरीने कापून घेऊ शकता किंवा चॉपरमध्ये पण बारीक करू शकता. अशा पद्धतीने मी गाजर किसून घेतला. आता चॉपरमध्ये मी कांदा आणि मिरच्या चॉप करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने कांदा आणि मिरची चॉप करून घेतले आहे. सगळ्यात पहिले कोबी किसून झाल्यानंतर इथे मी किसलेला गाजर घालत आहे. त्यानंतर चॉप केलेला कांदा आणि हिरव्या मिरच्या घालून घेत आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. अर्धा चमच लाल तिखट घेतला आहे. साठवणीतलं कुठलंही तिखट तुम्ही घेऊ शकता. अर्धा चमच मी काळे मिरे पावडर घेतली आहे. एक चमच आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. नसेल तर किसूनसुद्धा तुम्ही वापरू शकता.
आता यामध्ये मी फूड कलर घालत आहे. हॉटेलवालेसुद्धा कलर वापरतात, तुम्हाला नाही वापरायचं असेल तर नका वापरू, कलर हा ऑप्शनल आहे. तुम्ही इथे बीटाचा रस जरी ताजा ताजा काढून घातला तरीसुद्धा चालू शकते. आणि सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. मंचुरियनला पीठ हे मी अंदाजाने घालते, तुम्हाला अंदाज नसेल तर हे सर्व कपाणी मी मोजून दाखवते. तर घरातील एखादी कोणतीही वाटी घ्या किंवा कप घ्या, त्याने हे सर्व मोजून घ्या. तर इथे साधारणतः पाच कप आहे. आता याच कपाने आपण बाकीची पीठसुद्धा मोजून घेणार आहोत, म्हणजे मंचुरियन बनवणं अगदी सोयीस्कर होईल. सर्व साहित्य चोळून चोळून मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे तुम्हाला वेगळं असं पाणी घालावं लागत नाही. थोडंसं ओलसर झालं आहे. आता ज्या कपानी पाच कप गाजर कोबी मोजून घेतला होता त्याच कपानी आपण इथे अर्धा कप कॉर्नफ्लोअर घेतला आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर एक कप पोहे जे असतात ना मिक्सरमधून बारीक करून ते वापरायचे आहे, त्यानेसुद्धा तुमचे मंचुरियन परफेक्ट तयार होतात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न असतील, पोह्याची पावडर किंवा कॉर्नफ्लोअर का वापरतात? मंचुरियन बनवताना पाण्याचा अंश कमी करण्यासाठी शिवाय कुरकुरीत होण्याकरिता कॉर्नफ्लोअरचा वापर केला जातो. सारख्याच कपानी इथे मी एक कप मैदा घेतला आहे. मैदा तुम्हाला चालत नसेल तर गव्हाचं पीठसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. गव्हाच्या पिठापासून मैदा तयार केला जातो. मंचुरियनचं पीठ करताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. जसं जसं तुम्ही मळत जाल तसतसं कोबीला स्वतःचं पाणी सुटतं आणि असा हा भज्यांप्रमाणे पिठाचा गोळा तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता, याच पद्धतीने तुम्हाला पिठाचा गोळा हा तयार करून घ्यायचा आहे. तसं हे छान आपलं पीठ भिजवून झालं आहे. नॉर्मली आपण जी गोल भजी करतो ना त्यापेक्षा पीठ थोडं घट्ट ठेवायचं आहे. मंचुरियन तळण्यासाठी मस्त इथे कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे. पीठ हाताला चिकटू नये म्हणून हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं. आणि आता तुम्ही बघितलं असेल गाड्यावर मंचुरियन सोडताना असा मोठा गोळा हातात घेतला जातो. मी दाखवते त्याप्रमाणे असे छोटे छोटे बॉल्स किंवा छोटे छोटे भज्यांप्रमाणे हे मंचुरियन तेलामध्ये सोडले जातात. तुम्हाला असं जमत नसेल तर हात सिम्पली ओला करून घ्यायचा आणि सिंगल अशी आपण गोल भजी सोडतो ना त्या पद्धतीने तुम्हाला सोडता येईल. पण एकत्र असं सोडलं की काम सोयीस्कर होतं. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने अगदी छोटे छोटे भजी तुम्हाला यामध्ये सोडायचे आहे. तर लक्षात असू द्यावं, सुरुवातीचं कडकडीत तेल गरम असावं, नंतर मोठ्या आचेवरच आपल्याला मंचुरियन घालून घ्यायचे आहे.
दोन्ही बाजूनी वर खाली करत साधारणतः पाच ते सहा मिनिट मोठ्या आचेवरच हे तळून घ्यायचे आहे. लालसर रंगावर अजिबात कच्चं ठेवायचं नाही. मस्त लालसर रंग येतो आणि मस्त सुगंध येतो. मंचुरियन तयार झालेले आहे. आता हे काढून घेणार आहोत. आता दुसरी बॅचसुद्धा मोठ्या आचेवरच आपण दोन्ही बाजूने तीन ते चार मिनिट दुसरी बॅच आपण तळून घेणार आहोत. कारण जसजसं तुम्ही मंचुरियन तळत जाल तसतसं तुमचा तेलाचा ताव थोडासा जास्त गरम असतो, थोडा कमी कमी वेळ तुम्हाला लागू शकतो. त्यानुसार तुम्हाला आवश्यकतेनुसार मंचुरियन घालून असे छान तळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त कुरकुरीत दिसत आहे, रंगसुद्धा अगदी मस्त आला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा मंचुरियन नक्की करून पहा. किती कुरकुरीत झाले आहे तुम्ही इथे बघू शकता. एका कोबीपासून भरपूर असे मंचुरियन तयार होतात. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. मुलं जर का कोबी खायला मागत नसतील तर या पद्धतीने तुम्हाला मंचुरियन तयार करून देता येईल. कॉर्नफ्लोअर नसेल तर पोह्याची पावडर वापरू शकता. मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ या ठिकाणी वापरू शकता. आता मंचुरियन बनवायला इतके सोपे आहे तर कशाला बाहेर जाऊन खायचं. तर आजची ही कुरकुरीत खुसखुशीत कमी तेलकट मंचुरियन रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.